नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर मंडळी, आषाढ सुरू झाला आहे आणि आषाढ सुरू झाला की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आषाढ तळला जातो. म्हणजे तळणीचे वेगळे वेगळे पदार्थ बनवले जातात, गोड पुऱ्या बनवल्या जातात, gulachyakapnya बनवल्या जातात, तिखट दशम्या, तिखट पुऱ्या, वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातीलच अगदी रुचकर पदार्थ आहे आणि नैवेद्यासाठीही लागणारा तो म्हणजे गुळाच्या या पुऱ्या किंवा चाणक्या. अगदी खुसखुशीत आणि खमंग होण्यासाठी आणि अगदी मऊसूत होण्यासाठी अगदी वेगळी ट्रिक दाखवली आहे. फक्त उकळत्या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, गूळ टाकायचं आणि या चाणक्या बनवायच्या आहे. चवीला खूप अप्रतिम होतात आणि कमी तेलकट होण्यासाठी आणि परफेक्टली गोड होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप टिप्स दिले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी इतका गूळ घेतला आहे. नैसर्गिक गूळ आहे त्यामुळे डार्क रंगावर दिसत आहे. सुरीने अगदी बारीक कट करून घेतला आहे म्हणजे लवकर मेल्ट होतो. एका पातेल्यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आणि ज्या वाटीने आपण गूळ मेजर केला, मोजून घेतला, त्याच वाटीने एक वाटी इतकं पाणी टाकायचं आहे. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर तुम्ही गुळाचं प्रमाण एक वाटीऐवजी पाऊण वाटी इतकं घ्यायचं आणि पाण्याचं प्रमाण एकच वाटी घ्या, म्हणजे या थोड्या कमी गोड होतील. पण गोडाचा पदार्थ गोडच छान लागतो, त्यामुळे एक वाटीला एक वाटी पाणी अगदी परफेक्ट आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं, गॅस ऑन करायचा, फुल फ्लेमवरती ठेवायचा आणि यामध्ये अगदी जाडसर कुटलेली अशी बडीशेप टाकून घ्यायची आहे. बडीशेपची पावडर टाकली तरी छान लागेल. आणि यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड टाकून घेतली आहे. खूप मस्त फ्लेवर येतो दोघांचाही. आणि आता हा गूळ मेल्ट होईपर्यंत आपण हे पाणी उकळवून घेणार आहोत. तर आता हे व्यवस्थित हलवत हलवत राहायचं म्हणजे गूळ पटकन मेल्ट होतो. आणि गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकल्याने त्याची चव दुपटीने वाढते, त्यामुळे चिमूटभर इतकं मीठ टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि गूळ अगदी बारीक केलेला आहे त्यामुळे अगदी पटकन मेल्ट होतो. तुम्ही बघू शकता आता गूळ पगळला आहे, पाण्याला देखील उकळी आली आहे. आता हे पाणी आपण एका मोठ्या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये काही कचरा असतो, खडे असतात, त्यामुळे गाळणीने नेहमी हे पाणी जे असतं गुळाचं ते गाळून घ्यायचं आहे. यामध्ये बडीशेप आणि वेलची देखील निघून आली आहे, पण त्याचा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे पाण्यात उतरलेला आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि जर तुम्हाला दाताखाली आलेली आवडत असेल तर तुम्ही नंतर टाकू शकता. यामध्ये एक चमचाभर इतकं तेल टाकून घ्यायचं म्हणजे खूप मऊसूत या पुऱ्या तयार होतात. आणि एक वाटी गूळ, एक वाटी पाणी घेतलंय, त्याच्या अंदाजाप्रमाणे 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं. आणि इथे मी लाटणं घेतलं आहे हलवण्यासाठी, लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पापडाची जशी खिशी घेतो म्हणजे खिशीचे पापड बनवतो, अगदी तसंच ही पद्धत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता चमच्याच्या साहाय्याने गुठळ्या होणार नाही असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जे 2 वाटी पीठ घेतलं आहे त्याच्याने अगदी मस्त घट्टसर असा गोळा तयार होईल याचा. आणि तुम्हाला जर खूप मौसूद पुऱ्या हव्या असतील तर ही एक खास टिप्स आहे की पिठाचं प्रमाण हे थोडं पाव वाटी कमी घ्यायचं, म्हणजे अगदी मऊसूत पीठ होतं आणि पुऱ्या देखील मऊ होता. आता झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट मस्त वाफ काढून घ्यायची आणि गॅसची फ्लेम ऑफ करायची. 2 मिनिटांनंतर पीठ छान शिजल्या गेलं आहे. झाकण उघडलं आणि हे पीठ आपण एका परातीमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. गरम असतानाच ही स्टेप करायची, म्हणजे पीठ छान मळल्या जातं. आणि तुम्हाला जर पुऱ्या कमी तेलकट हव्या असतील तर तुम्ही 2 वाटी इतकंच पीठ घ्या, पीठ कमी करू नका. पीठ मऊसूत जरी झालं तरी पुऱ्या मऊ होता पण तेलकट होता आणि पीठ व्यवस्थित प्रमाणात असलं की पुऱ्या अगदी खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट होता. इथे मी हाताला चटका बसू नये त्यासाठी इथे अशी बॅग वापरली आहे आणि त्यामध्ये हे पीठ टाकून व्यवस्थित मळून घेतलं आहे. हाताला चटका लागू नये यासाठी तुम्ही प्लास्टिकची बॅग देखील वापरू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी छान मळून घ्यायचं हे पीठ, अगदी छान असं प्रेस करून करून मळायचं म्हणजे गुठळ्या राहणार नाही. आता यावरती 1 चमचाभर तेल टाकलं आहे, अगदी छान मळून झालं आहे. आता हाताला हँडल करता येईल इतपत कोमट झालेलं आहे. कोमट असतानाच हे मळून घ्यायचं, थंड झाल्यानंतर घट्ट होतं. तुम्ही बघू शकता सेमी सॉफ्ट असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता चपातीला जसे घेतो त्या पद्धतीने मी इथे गोळे तयार करून घेतले आहे. इथे 4 गोळे तयार होतील. ते इथे 4 गोळे बनवून घेतले आहे मोठ्या आकाराचे, म्हणजे आपल्याला मोठी चपाती लाटून याच्या पुऱ्या कट करता येईल. ही अगदी सोपी पद्धत आहे पुऱ्या लाटण्याची, कट करण्याची. तर आता इथे चारही गोळे तयार आहे. एक गोळा घ्यायचा पोळपाटावरती आणि छान लाटून घ्यायचा आहे चपातीप्रमाणे. हा असाही लाटला तरी चिटकत नाही, पण थोडंसं तेलाचा हात लावल्याने अगदी सरसर ही पोळी लाटल्या जाते किंवा चपाती लाटल्या जाते. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज झाली आहे. आणि पिठाचं प्रमाण आपण अगदी प्रमाणात घेतलं होतं, त्यामुळे याचे काठ जरा चिरलेले दिसतात. आपण हे भिजतही ठेवलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही जर मऊसूत पीठ केलं तर याचे काठ चिरणार नाही, अगदी प्लेन अशा या पोळ्या तयार होतील. आता याच्या पुऱ्या लाटून कट करून घेऊ आपण. आता एखाद्या धारदार वाटीच्या साहाय्याने किंवा धार असलेल्या ग्लासच्या साहाय्याने तुम्ही या पुऱ्या कट करू शकता. जितक्या हव्या तितक्या मोठ्या छोट्या साईजमध्ये या कट करून घेऊ शकता. एक एक puri लाटण्यास खूप वेळ लागतो, त्यामुळे ही पद्धत अगदी सोपी आहे. आता याचं जे राहिलेलं जे कटिंग आहे ते काढून टाकायचं. तुम्ही बघू शकता थिकनेस खूप जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. पातळ जर झाली puri, जास्त पातळ लाटली तर ती कडक होऊ शकते आणि जाड लाटल्यास ती थोडीशी नरम लागू शकते, पिठूळ लागू शकते. त्यामुळे अगदी अशी लाटून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने मी दुसरा गोळा घेऊन अगदी पटकन लाटून घेतला, कट करून घेतला. तुम्ही बघू शकता अगदी सहज लाटला जातो आणि कटही अगदी इझिली होतो. या पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या. तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम करून घ्यायचं. एक puri टाकून चेक करून बघायची. तुम्ही बघू शकता तेल परफेक्टली गरम असल्यामुळे puri लगेच वर आली. या पद्धतीने झाऱ्याने हलकीशी प्रेस करायची, त्यावर तेल उडवायचं आणि उलटी करून घ्यायची. खूप जास्त उलटपालट न करता ही puri तळून घ्यायची आहे. रंग खूप सुरेख आला आहे, थोडीशी फुगली आहे. आणि आणखी एक टीप म्हणजे या पुऱ्या सर्व पुऱ्या फुगतीलच असं नाही, पण या पुऱ्या खायला खूप छान होतात, अगदी नरम होतात. त्यामुळे नक्की बनवून बघा. मग म्हणू नका की कमेंट करून सांगू नका की पुऱ्या फुगल्या नाही ताई. तर हे बघा, काही पुऱ्या फुगल्या जातात, काही फुगत नाही, पण या पद्धतीने पुऱ्या बनवल्यावर कमी तेलकट होता आणि खूपच खुसखुशीत होता. या अगोदरही मी पुऱ्यांची वेगळ्या पद्धतीची रेसिपी दाखवली आहे, तिला देखील खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. गुळाच्या कापण्यांनाही छान प्रतिसाद दिला. त्या व्हिडिओची लिंक वरती तुम्हाला आय बटनवर दिसत असेल, त्या क्लिक करून त्या देखील नक्की बघा आणि त्या पद्धतीने देखील नक्की ट्राय करून बघा. ही अगदी सोपी पद्धत आहे. तर पुऱ्या तळून झाल्या आहे, मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. रंग खूप सुरेख आला आहे, गुळाचा रंग छान होता, त्यामुळे पुऱ्यांना देखील रंग सुरेख आला आहे, अगदी मस्त दिसत आहे. आणि या पुऱ्या खास म्हणजे बिलकुल तेलकट झाल्या नाही, कारण 1 वाटी गूळ, 1 वाटी पाणी आणि 2 वाटी पीठ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत आहे, खायला खूप मजा येणार आहे, त्यामुळे नक्की बनवून बघा. आणि मऊसूत हवे असतील तर पिठाचं प्रमाण थोडंसं कमी घ्या. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला